नमस्कार मंडळीनो, सकाळचे वाजलेत पाच तेहतीस. नमस्कार मंडळीनो, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे उद्धार रामेश्वर मंदिराच्या इथे. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल. तर उद्धार रामेश्वर मंदिर म्हणजे काय आणि ह्याचा इतिहास काय ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की ब बघायला भेटेल. आणि आता आपण इथून फर्स्ट ऑफ ऑल पहिले जाणार आहोत आपण डेपोच्या इथे. डेपोच्या इथे एक आपला सबस्क्रायबर मित्र भेटेल, अनिकेत नावाचा, अ- अनिकेत आहे त्याचं नाव. आणि तिथून मग आम्ही दोघं जाणार पाले म्हणजे अ, कळंबोली नाक्याला. कळंबोली नाक्याला तिथं आपला लाईनअप आहे आणि तिथं आपले सगळे मित्रमंडळी भेटणार आहोत. कोणत्या कोणत्या गाड्या आहेत त्या तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला समजेलच, तिथे तुम्हाला दाखवेनच. आणि आपल्याला गो गोप्रो नसल्यामुळे आपल्याला मोबाईल टू मोबाईल फक्त शूट घेता येणार आहे. जिथे जिथं आपण स्टे करणार म्हणजे थांबणार तिथे आपल्याला शूट घेता येईल. तर अ, न आपण वेळ घालवता इथून लवकरात लवकर निघूया. आणि आता ब साडेपाच वाजलेच आहेत म्हणा, साडेपाच वाजता, साडेपाच ते साडेसहा, साडेसहा वाजेपर्यंत तिथे आपल्याला टच व्हायचं आहे मीटिंग पॉईंटच्या इथे. तर लवकर लवकर निघूया. चला तर मित्रांनो, आता आपण पोचलो कळंबोली नाक्याला आणि हा आपला ग्रुप आहे पाठी बघशाल आणि हा आपला लाईनअप आहे. लाईनअप लाईनअप तुम्हाला दाखवतो की कुठल्या कुठल्या बाईक आहे. आज सगळ्याच अं, म्हणजे बोलशाल ना की हंड्रेड सी सीच्या वरती बाईक आहेत आणि आज मजा येणार आहे, तुफान एकदम मजा येणार आहे. सिक्स्टी एट किलोमीटर आहे इथून ऑलमोस्ट राईड आणि आपल्या घरापासून एकशे दहा किलोमीटर. तर आता तुम्हाला बाईकचा लाईनअप दाखवतो. विस्ट्रोम आहे टू फिफ्टी सी सी, आपले एक्सपल्स सेम बाईक, त्याच्यानंतर K T M, F Z, Unicorn आणि डॉमिनो फोर हंड्रेड अजित भाऊंची. आणि आपले तीन रायडर नवीन आहेत हाय. आणि हा आपला आणखी सबस्क्रायबर आहे आपल्या बाजूलाच अमृतनगरला. आणि हे काका, का तुमचं नाव काय?
आनंद.
आनंद. आणि आपले अजित भाऊ, अजित भाऊंची बाईक बघा, डॉमिनो फोर हंड्रेड गेल्या मला. अजित भाऊ, लास्ट टाइम कुठली आणलेली बाईक?
अपाची.
अपाची आणलेली ना? ओके. बाईक एकदम लोडेड आहे, टॉप बॉक्स वगैरे. आणि आता इथून निघू लवकरात लवकर. अजून एक रायडर यायचा बाकी आहे, अं, तो आला की निघू.
वरती गेल्यानंतर टेन्शन नाही मग, कारण ते मला वाटतं थोडंसं पायऱ्या आहेत मंदिरात जाताना. मग आपण तिथे कर्जत फाट्यालाच नाश्ता करू अर्ध्या तासात पटापट, आणि आपल्याला रिटर्न लवकर जायचं आहे. म्हणजे एक दोन वाजेपर्यंत पोहोचायचं आपल्याला, कारण उन्हाच्या अगोदर आपण लवकर रिटर्न येऊ. आता आता जेवढं आता कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्याला थांबायचं कर्जत फाट्याला. इकडे साहेब करणार आहेत अजित भाऊ, कारण त्यांना माहित आहे, माहित पण मला पण नाही, त्यांना पण नाही, पण अजित भाऊच करणार आहे किंवा अभिषेक. त्यामुळे आपल्याला
पालीला, पालीच्या गणपतीपर्यंत
हा आपला पालीचा रोड आहे ना, पाली तिथूनच जायचंय. फक्त राईड आपल्याला सेव्ह करायची आहे, कुठे काय घाई करून कुठे कोणाला काय असं हे करायचं नाही, आरामात.
इजा होता का म्हणे. सीन बघा, नया आहे वो.
आणि हा एक भाऊ आपल्याला जॉईन झालाय. भाऊ, तुझं नाव काय बोलला तू?
गणेश.
गणेश. गणेश भाऊ. अजून एक मित्र येतोय, त्याच्यासाठी एवढा वेट थांबलो इथे आता आम्ही.
किती वेळ लागेल?
आणि तुम्हाला सनसेट दाखवतो, सनसेट बघा. आणि बाईक आपला टायगर आहे, टायगर. सो काय वाटते बघा. आणि धुका आहे पुढे. आणि थंडी पण भरपूर आहे आता, म्हणजे बघाल ना तर थंडी वाजते. जसं बाईक आपण रनिंग स्पीडमध्ये चालवतो ना, थंडी पण वाजते. तर नशीब आतमध्ये इनर घातला, त्याच्यावरती टी शर्ट घालून आणि आपण रायडिंग जॅकेट घातला, त्याच्यामुळे थंडी नाही वाजत. पण हात एकदम सुन्न झाले, थंड पडले. पण थांबलो आता हॉटेल साई प्लेसच्या इथे. आणि आता बाईक वगैरे लागतात, आपण पार्किंग वगैरे केलेली आहे. बा आतमध्ये लावा अजून. या भावासाठी आपल्याला थोडा लेट झाला, पण टायमावर आला. ते कुठेतरी चुकलेले, नाश्ता करून आले लोणावळ्याला. अनिकेत आणि हा अनिकेत नाश्ता करून आला ना, ह्याच्या इथे गेलेले खोपोलीला बस डेपोच्या इथे.
पाव यायचा बाकी होता वाटतं.
हा
पाव यायचा बाकी होता.
चला नाश्ता करूया. आता थांबलो आपण नाश्ता करण्यासाठी. सगळे फ्रेश फ्रेश होऊन आले तिकडे. अर्धे जण येत आहेत, अजित भाऊ येत आहेत.
बरोबर.
अजित भाऊ कुठे गेलेले आहेत?
अच्छा.
तर आता नाश्ता वगैरे मागूया.
वागदे वागदे
भाऊ मेंदू वडा, इडली सांबार, मेंदू वडा लेके ना, मेंदू वडा सांबार.
वागदे हायवेलाच आहे.
ठीक आहे. एक ए तुला दोन मेंदू वडा.
मेंदूवडा. ओसर ओसर.
अं, बर मिसळ ना, मिसळवाले किती जण आहेत?
गावातून पण एक राऊंड जातो वाटतं. अजित भाऊ पण मिसळ.
तीन चार मिसळ.
चार मिसळ,
एक मिनिट थांब. तुला चंदन, तू काय?
मला पोहे.
कांदे पोहे, कांदे पोहे. चंदनचं गाव कुठलं?
माझं गाव कोल्हापूर.
कोल्हापूर. तुझा जोडीदार नाही एक, काय रोहित, रोहित तो कामावर आहे. दोन मेंदू वडा ना, चार मिसळ, एक कांदा पो पोहा. अजून कोण आहे?
अजून एक आहे तो, अजून तो एक आहे, त्याला काय
अजित भाऊ मिसळ. नऊ आहे टोटल, नऊ आहे.
दुसरा दुसरा हा. चला आपला नाश्ता आलेला आहे, मेंदू वडा. बाकी यांचा सगळा मिसळ,
मिसळ, कांदे पोहे.
कांदे पोहे. लेट आले तरी पण कांदे पोहे पहिले यांना. चला हरकत नाही, नाश्ता संपू आणि इथून निघूया. चला मंडळीनो, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालो इथून. आता ऑलमोस्ट आम्हाला चाळीस किलोमीटर कापायचं आहे, तर त्याच्यामुळे आता इकडे बाकीची तयारी झालेली आहे. फक्त आपला हेल्मेट आणि ग्लव्स राहिलेत आणि इकडे आपापली तयारी चालली आहे. का आलं?
बॅग राहिली.
<laughs> चार्जर आतमध्ये विसरला. चला let's go. अजून किती किलोमीटर? चाळीस ना? हा आरामात वीस मिनिटं फक्त चाळीस कापण्यासाठी. आपले रायडर भारी आहेत.
मित्रांनो एवढा ऑफरोड आहे ना, एवढा ऑफरोड, फुल तुफान आहे, एक्साइटमेंट फुल लेवल, एकदम एक नंबर आहे, एक नंबर रोड, फुल ऑफ रोडिंग आहे आणि सगळ्यांच्या ऑफ रोड बाईक आहेत. चलो come on come on come on, full off road, सगळं ऑफ रोड आहे, सगळं off road level. Come on come on. पोहोचलो आपण डेस्टिनेशन वरती, ज्या उदय रामेश्वर मंदिराच्या इथे. आणि आपण आता बाईक वगैरे इथे लावलेले आहेत सावलीत, बाकीच्यांच्या बाईक लावलेल्या आहेत आणि आपली पण सावलीत लावलेली आहे, कारण उन्हात तापू नये म्हणून. बाकीच्या त्यांच्या दोघांच्या उन्हात आहेत आणि सिद्धेश भाऊची आतमध्ये नेली भाऊने. तर आता बाकीचं सगळं आता काय आहे, बाकीची तयारी चालली आहे. आता जरा जाऊयात थोड्या वेळात मंदिरात, तर फ्रेश वगैरे होऊया. आणि रोड बोला बोलाल ना तर एक नंबर ऑफ रोड, भारी एक नंबर. बघाल तर टायरचं पूर्ण वाट लागली आहे. तुम्हाला पाचचा टायर दाखवतो, झिजलाय पूर्ण झिजलाय. हा बघा
तुझं नको, आमचं सांग. तू नको जेवू.
पिठलं भाकरं पण झाले.
काय काय
तो बोलतो जेवण माझं नको बनव, बोला आमचं सांग.
मिसळपेक्षा पिठलं भाकरं पण चालेल. हेल्मेट इथेच ठेवताय?
त्यात सर्व सामान वगैरे ठेवलेलं आहे, हेल्मेट्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि आता आपण चाललेलो इथून झऱ्याच्या इथे. हा खाली व्हाळ आहे, इथून आपण चाललो आता झऱ्याच्या इथे. आणि खरं सांगू ना तर रोड एवढा बेस्ट आहे ना, म्हणजे दोन रोड आहेत, एक ऑफ रोड आहे, एक चांगला रोड आहे. जर तुम्ही आला तर ऑफ रोडनी जर येणार असाल तर तुमच्याकडे जर बाईक चांगली असेल तर नक्की बाईक घेऊन या, कारण का बाईकपेक्षा माझं वजन कमी होतं, त्याच्यामुळे ते बाईक तरी पण चढवली फर्स्ट गिअरवरती आणि खरोखर मजा आली. ऑफ रोडिंगचा टेस्ट जे आपल्याला घ्यायचा होता, जो एक्सपिरियन्स घ्यायचा होता तो कन्फर्म झाला, एकदम बेस्ट झाला. सगळ्यांच्याच गाड्या चांगल्या होत्या आणि अनिकेतनी पण मस्त वन म्हणजे वन टेकमध्येच चढवली. आणि आता सगळं चाललं, जरा फ्रेश वगैरे होऊया. हा झरा आहे आणि हा पण इकडे, आणि हा झरा बहुतेक कंटिन्युअसली वाहत असतो. तर हा झरा, झऱ्याचं जे पाणी जे येत आहे ना ते इथून येत आहे, ह्या झऱ्याच्या इथून. बारा बाराही महिने पाणी असतं याला झऱ्याला. आणि झऱ्याचं पाणीचं अंदाज घेऊया केवढा थंड आहे, गार आहे पाणी, एकदम फ्रीजसारखं गार आहे, मस्त एकदम. आणि इथे कुठला तरी देव आहे,
पाणी घेऊन ना एकाने स्विमिंग पूल बांधलाय लोहगडच्या खाली.
टाकी टाईप आहे.
बांध लावला त्यांनी.
हम्म.
लोहगड
आणि हे कसलं कुंड आहे?
ते वरती आहे ना झऱ्यात पाईप
गणेश कुंड.
अच्छा अच्छा, ही गणपती गणपती बाप्पाची मूर्ती आहे काय? ओके ओके, ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे मित्रांनो. आणि हे कुंड, गणेश कुंड.
बरोबर मध्ये मध्ये. हा हा म्हणजे
कुंड होती.
हा
निसर्ग मित्र म्हणून ते आहे, ते लोकांनी येऊन ते इथून खोदून साफ करून ते आता पाणी पाणी वगैरे केलं तसं.
अच्छा अच्छा. तर मग पाणी आता स्वच्छ आहे म्हणजे अजून पण.
हे पाणी मस्त आहे.
आता जरा फ्रेश बिश होऊया, जरा तोंड बिन धुऊया. पाणी गार आहे, मस्त आहे पाणी खरोखर.
पावसात काय असेल ना इथे
बापरे बापरे,
पावसात तर अजून भरलेलं असणार इथपर्यंत, ना बोलतो ढोपरापर्यंत पाणी असेल.
फुल कचाकच भरलेला.
अनिकेत मस्त वाटतंय.
Fridge fridge fridge.
Fresh आंघोळ बिंघोळ करून घे. झऱ्याचं पाणी काढतायत ना, ते पियाचं पाणी आहे का? काय पियाचं पाणी आहे ना? अच्छा
ए एकाने नंतर सगळ्यांनी फोटो काढूया.
हा हा. हे किती खोल आहे काका?
लय खोला एवढा आहे असा.
म्हणजे एक माणूस जाईल तेवढा?
ती मागे बुजलेली कुठली स- उपसली, हीच उपसली ना ते निसर्ग मित्र ते त्याने घेऊन ना, हा, त्यांच्या थ्रू आलो आम्ही.
काय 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 काय
पूर्ण भरले
हे पूर्ण भरते म्हणजे पावसात याच्या ओव्हरफ्लो होत असेल ना?
ते फार उलटून जातो अर्ध.
हा हा.
हा वरच्या साईडला जातो ना रस्ता.
म्हणजे एक माणूस उभा राहील एवढे खोल आहे, जास्त खोल नाही तर. म्हणजे कमीत कमी आपल्या हाईट एवढी असेल, म्हणजे माझ्या मानेला लागेल.
पियायचं पाणी आहे,
बाबा बोलले की छातीपर्यंत आहे, तर माझ्या मानेपर्यंत लागेल पाणी.
पियायचं पियायचं आहे ना.
पण थंड पाणी एकदम पियायचं ना मस्त. पण दर्शन घेऊया आता, दर्शन घेऊया. फ्रेश वगैरे झालेले मस्त. आणि ह्याचा काय इतिहास आहे मी तो तुम्हाला सांगतो. आणि उद्धार रामेश्वर मंदिर हे कशासाठी म्हणजे कसं नाव पडलं किंवा ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो. चला आता आपण दर्शन घेऊया. आणि जुनं स्ट्रक्चर आहे त्याच्यामुळे एकदम शांतता आणि मस्त एकदम गारवा आहे. आणि स्टार्टिंगलाच गणपती बाप्पाची आपल्या मूर्ती बसवलेली आहे. हे एक वैशिष्ट्य आहे ह्या रामेश्वर मंदिराचं. अजून काय काय ते तुम्हाला दाखवतो ह्या ब्लॉगमध्ये. आणि कॅमेरा पण लावलेला आहे. आपल्या गणपती बाप्पाचं मूर्ती आहे. म्हणजे आता आतमध्ये जाऊया. ही शंकराची पिंड, असं काय मंदिर आहे. प्रथमतः असा काय गाभारा आहे आणि पाय वगैरे पडून झालाय. आणि आता मस्त की एवढी शांतता आहे की आवाज घुमतोय. तर त्याच्यामुळे आता तुम्ही ह्याचे सिनेमॅटिक शॉट्स तुम्ही बघा कसे आहेत आणि कसे नाही ते मला सांगा. आणि एकदम मस्त आहे, सुपर.
उद्गार रामेश्वर मंदिर इथे झाले होते रावण व जटायूचे युद्ध. रायगडमध्ये सुधागडमध्ये तसेच हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीपासूनचे आहे व त्याहून जुने असलेले जागृत देवस्थान आहे. रावण जटायूचे युद्ध हे कोणाला माहीत नाही, पण या युद्धाच्या खुणा अजूनही अस्तित्वात आहेत. अजूनही ग्रंथकथा सांगितली जाते की राम सीतेचा शोध घेत असताना जखमी अवस्थेत पडलेला जटायू राम राम करीत शेवटच्या घटकापर्यंत मोजीत असलेल्या रामाला याच ठिकाणी दिसून आला. त्याने सीतेला कोणत्या दिशेला घेऊन गेला हे सांगितले आणि आपला प्राण सोडला. तसेच रामाने जटायूचे उद्धार कार्य केले म्हणून या गावाला उद्धार असे नाव पडले. या मंदिराला उद्गार रामेश्वर मंदिर असे नाव पडले. हे डुक्कर आहे की बैल आहे? बैल आहे ना, बघा आधी. तर मित्रांनो आता चाललो आपण. हे आता कुठे चाललो रे?
रानमेवा खायला.
रानमेवा खायला ट्रेक करायला चाललो.
ट्रेक करायला चाललोय आम्ही आता.
वरती काहीतरी आहे तर तिथं आता बघायला चाललो आपण.
आम्ही वरती टेंट लावणार आहे, टेंटचं जागा बघायला चाललोय.
हां, तो प्लॅनिंग प्लॅनिंग चालू आता, म्हणजे नेक्स्ट टाइम यायचं.
हा,
नेक्स्ट टाइम आलो तेव्हा इथं आपण काय काय करायचं तो प्लॅन चालू आहे.
आणि इथे गुरं पण आहे
हां, इकडे बघू शकता, इकडे बैल आहे.
आणि इथे टेंट साठी जागाच जागा आहे.
आणि आम्हाला तो आव्हान देतोय.
हां, पण नाही रे, चांगलं आहे एकदम मस्त आहे.
ठीक आहे, इथे टेंट लावायला मस्त आहे.
ए इथे होता
इथं टेंट आहे,
ऑलरेडी जेवण होऊन गेले.
इथे जेवण बिवण झालेलं आहे ऑलरेडी. अगोदर कोण ना कोण येऊन येऊन गेलेले आहेत. आणि
आणि असं ना घाण करून जातात ते करू नका.
हां, आणि इथं हा काय सिनेरिओ बघूया. हो भारी रे,
चेतन भाऊ आणा तुमचा करतो मी. सुपर्ब.
काय
हे पावसाळ्यात भरत असणार कन्फर्म.
स्विमिंग
आता मी असे उभे राहतो, हे दाखव
सोलर लावलाय वाटतं तिथे तू.
कुठे? तिकडे.
असं म्हणजे मागून असं हे दाखव आणि मग असं इकडे
हो हो हा, ठीक आहे, सोलर प्लेटच आहे.
इकडे उभे राहायचे लाईन मध्ये.
मला वाटतं मला वाटतं झुजणार आता, झुज
चॅलेंज करतोय आपल्याला.
होऊन जाऊन दे.
लागणार आहे, झुज लागणार आहे. One man show, one man show.
माणसं बघायची हे नाही ना, सवय नाही ना त्यांना.
घे चल, घे चल घे.
ते बोलते हे कोण आले, कुठले प्राणी आहेत हे?
ते एकमेकां.
ए मी काय बोलतो, इथून इकडून उभा राहून असा घे तो कॅमेरा असा.
चला चला, अजित भाऊंना आपल्या काहीतरी दिसलेलं आहे तिकडे, काहीतरी सांगतायत.
संकेत भेटला त्यांना. हा
आणि फुल घनदाट जंगल आहे एकदम जबरदस्त. आणि आता तुम्ही बघू शकता दुपारचे वाजलेत बारा एक्केचाळ. इथे विहीर आहे काहीतरी.
हा ना तिकडे दिला आम्ही.
हे पण पियायचं पाणी?
हा हा पियाचं.
अच्छा, ते पियायचं.
आजी काहीतरी सांगतायत.
हा सांडपाणी चाललंय खाली.
हा पाणी खाली चाललंय इकडे, खराब पाणी.
अच्छा, इथून खाली गेलं. हा, ते आपण मगाशी खाली थांबलेलो ना.
हा, आणि पियाचं पाणी कुठलं?
लय हौदातला उद्धरला गेला.
पियाचं पाणी कुठलं हे?
नाही नाही, ते काय तिथे वरती
हा
ही टाकी आमची आहे बाजू.
झऱ्याचा.
साफसफाई केली म्हणून चांगला दिसतो ना पाणी.
हा,
हा,
झऱ्याचं पाणी आमचा थंड.
एकदम थंड आहे.
रोग नाही, राही नाही, औषध नाही, काय नाही आम्ही काही.
आजी इकडे वरती घर आहेत काय?
हा घर आहेत ना, सहा घर आहेत.
मग ह्या यांना काय लागले बिगले तर एवढं खाली जायला लागत असेल ना?
फुलपाखरं बघ किती आहेत तिकडे. म्हणजे आपण मगाशी बघून आलो तीच घर आहेत वाटतं, ती तेवढीच आहेत फक्त.
कुठली?
हे लोक वरती गेले ते दोघं. रामाचं मंदिर आहे
हा, तुम्ही गेलेलात ते.
तेवढी थोडीशीच घर आहेत एकदम.
चला,
म्हणजे एवढं वरती जायचं आणि एवढं खाली यायचं, म्हणजे जिथून आपण बाईक वरती चढवली तेवढं खाली यायला लागतं यांना, कुठलं जर सामान एमर्जन्सीमध्ये लागलं वगैरे तर.
ती कुठलीही सोय नाही.
हे कुठलीच सोय नाही. आणि लास्टची पिढी मित्रांनो, याच्यानंतर पिढी काय माहिती नाही. आताच एवढं करू शकेल का? आताच वाटतं एवढं करू शकेल जेवढे, म्हणजे आमची पिढी
शा, इथून पुढे असं दिसणार पण नाही. इथून पुढची.
ही लास्टची पिढी. आमच्या गावी पण आता संपले, अर्धे म्हातारे वगैरे संपलेले आहेत.
पाणीला
हा, पालीशिवाय तुम्हाला पर्यायच नाही ना इकडे, काहीच नाही तुम्हाला.
काय नाही, काय नाही, हो काय नाही. हे देवासाठी इथं राहिलीत घरा, नाही तर कशाला पोरा कोण नाही आमची.
कोण नाही ते?
न- ते नोकरी धंद्याला गेले तिकडे की तिकडेच.
दोन दोनच आहेत. काहीच नाही, गेली नोकरी धंद्याला तिकडंच.
हा,
आता त्यांच्या बायका इकडे राहायला पाहिजे, त्यांच्या मुलांना शिक्षण पाहिजे.
बरोबर आहे.
गेली लग्न झाली, गेली लग्न झाली, गेली.
मग आता कुठे? मुंबईला?
मुंबई, पुणा, लोणावळा असे राहतात.
अच्छा अच्छा,
आता ही तुमची शेवटचीच पिढी.
हो शेवटची पिढी. देवासाठी राहतीलच.
होय होय.
नाही नाही, देवासाठी राहतील, पण आता हे तुम्ही जसं आता कपडे धुवायला पाणी न्यायला, आताच्या बायका कोण नाही.
हा देवासाठी राहणार. हो डोक्यावर पाणी आता कोण नाही करत.
आता सगळं बोलतात घरात पंप टाका आणि डायरेक्ट घरात मध्ये आणा मशीन.
<laughs> आता वॉशिंग मशीन, आता वॉशिंग मशीन.
मशीन आम्हाला पण गेलं पाणी. हे काचा आहेत ना, आणि स्वदेशी दिला पाणी असा गेला.
हा, अच्छा,
हा गेल्या गावामध्ये.
मग ते कसं प्रत्येकाला घरात नळ दिलेत की?
नल दिलं, नल दिलं, लाईट दिले, नल दिलं.
हा, मग बरं आहे.
ही पण लाईट आहे, ती पण घेतली आम्ही.
अच्छा,
ती गेली तरी ही चालू असते मग.
मग ठीक आहे. ही पाईपलाईन गेली ना खाली?
बरं आहे.
हा ही पाईपलाईन नाही, ती आहे ती कुठं गेली?
ही पाईपलाईन गेली आहे ना? हां हां,
इथनं गेले पण ती बंद आहे.
अच्छा.
हा बंद केला टाकी. ढोरं बिरं पडायला लागली, व्यवस्थित बांधली नाही.
हा
ही बघा अशी.
हा, ते काय दगड टाकून ठेवलेत.
मग आमची ढोरं गुरं आहेत ना, ती पडायला मग आमचे लोक गावकी आली, दगडी टाक.
बरोबर. तेच मी आता तुम्हाला विचारणार होतो की हे दगडी का टाकून ठेवले आतमध्ये?
हा अशी खुली टाकी ठेवून ढोरं पडायला लागली.
हा, बरोबर आहे.
मग खोल आहे,
ही भरपूर खोल आहे, म्हणजे तरी पण किती
दोघंच एका उभं राहशील.
अरे बाप रे,
दोन माणसं, म्हणजे जेवढं माझ्या आहे तेवढी.
खोल आहे, मग त्यातनं ढोर कसं काढणार?
नाही नाही नाही, एकदा आतमध्ये गेलं तर शक्यच नाही.
हे ह्याच्यात दगड का टाकले मित्रांनो माहिती आहे?
गावकून गेलो सगळी त्यात
जेणेकरून गुरं वगैरे बैल वगैरे
बाप रे.
मग हा बैल पडतात.
पडतात ना म्हणून. कारण काय ह्याच्या अगोदर पडलेले आहेत काय?
हा दोन तीन फोटो काढून त्यांना दाखवलं.
अच्छा अच्छा,
हा मग ते म्हणायला लागली का टाका तुम्ही हे करू शनी.
हा,
टाकले मी दगडे टाकलं सगळं. पाणी स्वच्छ सगळं
ह्याच्यात बैल बिल पडतात ना म्हणून दगड बिगड टाकलेले आहेत.
हा, एकदम क्लीन आहे पाणी आणि थंडगार.
थंड. तुम्हाला प्यायचं असेल तर घेतल्याकडे न्या त्या पाईप येते ना, पाईप
आणि खोल बघशाल तर केवढी आहे, माया माझ्या हाईट एवढी, म्हणजे माझ्यासारखे दोघं जण जेव्हा पाण्यात उभे राहतील तेवढा खोल आहे.
टाकलाय तो गावात गेला आम्हाला.
चला आता निघूया. बारा एकीच्या झाले म्हणजे एक वाजला ऑलमोस्ट, एक वाजायला फक्त पंधरा मिनटं बाकी आहेत. आता आपण चाललो आहे घरी, म्हणजे आता परत परतीचा प्रवास चालू होईल आता थोड्या वेळात. मंदिर एक्सप्लोअर वगैरे केलेलं, तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मजा आली राईडसाठी. जो ऑफरोडचा पॅच होता ना तो एकदम बेस्ट होता. आणि जरा भीती पण वाटत होती की गाडी पडेल बिडेल की काय, कारण का भाई क्रॅश गार्डची सुरुवात, क्रॅश गार्ड पडता पडता म्हणजे गाडी पडता पडता दोनदा वाचली आहे. कारण का ह्याच्या अगोदर एकदा राईडला गेलेलो म्हणजे रायगडला, तेव्हा एकदा पडता पडता वाचली, कारण का ती स्लिप झालेली, नाईटला चालवत होतो तेव्हा. आणि आत्ता एकदा ऑफरोडिंगला तर थोडी क्रॉस झालेली बट स्टील कंट्रोल केली. आणि त्याच्यानंतर मग आलो वरती वगैरे व्यवस्थित आलो, मस्त मजा आली. आणि हे मंदिर जस्ट मंदिराच्या इथे पोचलो होता आपण. गेट्स वगैरे घेऊ, हेल्मेट्स वगैरे घेऊ आणि निघूया आता. एक वाजला असेल ना. तर आता इथून झाला परतीचा प्रवास चालू ऑलमोस्ट. आता आम्ही जी सर्वांची तयारी झालेली आहे, गेट्स वगैरे घातलेले आहेत आणि तिकडे अनिकेत साहेब सगळे गेट्स वगैरे, भाऊंची गाडी तिकडे आहे. तर आता इथून आता निघतोय रिटर्न. आता वाजलेत एक काहीतरी ऑलमोस्ट, आता दोन दोन तास लागतील आता आपल्याला, तीन वाजेपर्यंत पोचू.
ह्याची रोहितची मस्त गेली.
हां
लडाख उगा उगाच नाही, हेच तर मी नाही पहिलं काय रे, तिथं टेस्टिंग होते आपली.
हाच मेन आहे सीन
मग काय कसं टाकली पाहिजे, काय केलं पाहिजे.
भाई. डॉमिनर आता पुन्हा ऑफरोड आहे पॅच बघा, आपली गाडी पडली मित्रांनो. जाऊ दे जाऊ दे, बरोबर आहे, जाऊ दे जाऊ दे. तू next level next level
बाय, इसको बोलते ऑफ रोडिंग. लडाखला जायचं असेल तर हे ट्राय करा.
next level मित्रांनो.
अच्छा, रिझर्वला आहे.
मित्रांनो फायनली ह्या जंगलातून, एवढ्या जंगलातून कसा ना कसा रोड काढत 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 शेवटी आपल्याला रोड भेटलेला आहे. आणि थोडी आपली गाडी टेकली खाली, तर थोडं इथे घसपटलं इथे आणि हा स्क्रॅचेस थोडे, आणि गाडमुळे आपली टाकी वाचली.
नाही हो, इंजिन वाचलं मेन.
इंजिन वाचलं. मेन इंजिन.
आणि इथे फक्तच खर्चटले नॉर्मल हलका, काय एवढा काय इश्यू नाही. फायनली भेटला. आणि ऑफ रोड एकदम तगडा.
गाव भेटला विचारू ना.
आजपर्यंत ऑफ रोड असा केला नव्हता, पण ऑफ रोड एकदम तगडा, नेक्स्ट लेवल.
नेटवर्क येत असेल तर मॅप लावून बघ.
मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या जी एन पी टी रोडला. बाकीचे रायडर्स मागे आहेत आणि एक, दोन, तीन आणि चार, आम्ही चार रायडर पुढे आलेलो. सो अजून अं, सिद्धेश भाऊ बाकी आहे, केतन अं, आणि बाकीचे बाकीचे चार पाच रायडर बाकी आहेत अजून. ऑफ रोडिंग वगैरे बेस्ट बेस्ट झाला आणि ऑफ रोडिंगसाठी मजा आली ना. फक्त जराशी गाडी पडली आपली, हरकत नाही. आणि लास्ट इथेच भेटूया. चला चला भाऊ, भेटूया नेक्स्ट टाइम. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. उलवे, उलवे स्टेट, उलवे इथून सरळ ना, उलवे इथून सरळ, इथून सरळ अटल सेतू, अटल सेतूला इथूनच आहे सरळ, ह्या स्टेट. हा सीधा. हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हो, एकदम लास्टला लास्टला एकदम.
आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चलो bye bye, bye bye guys, bye bye. चलो.